नमस्कार मंडळी, आज आपण उन्हाळा स्पेशल कच्च्या कैरीची कढी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला कढईमध्ये इथे मी दोन ते तीन चमचे तेल ओतत आहे. तेल छान गरम झाल्यानंतर इथे आपल्याला एक चमचा जिरं मोहरी घालायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर इथे मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या त्या घातलेल्या आहेत. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. आता तेलावरती छान परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर पुन्हा आपल्याला या तेलावरती छान परतून घ्यायचे आहेत. आता या स्टेजला बारीक किसून घेतलेली कच्ची कैरी घालायची आहे. इथे मी एक लहान साईजची कैरी बारीक किसणीवरती किसून घेतलेली आहे, ती घालायची आहे आणि आता आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे तेलावरती. आता तुमची कच्ची कैरी कितपत आंबट आहे त्या प्रमाणामध्ये यामध्ये घालायची आहे. तर आता तेलावरती छान परतल्यानंतर यामध्ये आपण काही बेसिक मसाले घालणार आहोत. सुरुवातीला पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर इथे मी एक चमचा लाल तिखट घालत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला पुरेसं असं पाणी घालायचं आहे. या ठिकाणी सुरुवातीला मी एक ग्लासभर पाणी घालत आहे. आता पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार करू शकता. तुम्हाला कढी कितपत हवी आहे किंवा किती क्वांटिटीमध्ये करायची आहे. आता पुन्हा मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालत आहे. म्हणजे टोटल मी इथे दीड ग्लास पाण्याची कढी बनवत आहे. पाणी घातल्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं गूळ घालायचं आहे, म्हणजे गोड आंबट तिखट अशा चवीची आपली ही कढी बनते. कढीला छान उकळी आलेली आहे. या स्टेजला आपण यामध्ये दोन चमचे बेसन पीठ छान असं पाण्यामध्ये त्याची मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती घालायची आहे. म्हणजे आपल्या कढीला थोडासा दाटसरपणा येतो. आणि पुन्हा एकदा ह्याला उकळी काढायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली कच्च्या कैरीची कढी तयार झालेली आहे. मस्त अशी गरमागरम भाताबरोबर ती सर्व करून घ्यायची आहे. तर आता मी गॅस बंद करते. आता यावरती आपल्याला छान अशी फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. मस्त गरमागरम भातावरती मस्त अशी कच्च्या कैरीची कढी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रात्रीच्या जेवणात करून बघा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.